औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील रघुनाथ सहकारी साखर कारखाना उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहकारी बँकेच्या ताब्यात देण्यावरून शेतकरी आणि बँकेच्या अधिकाऱ्यांमध्ये हमरीतुमरी झाली आहे. पाहुयात याविषयीचं सविस्तर वृत्त.
कारखाना ताब्यात घेण्यासाठी बँकेचे अधिकारी जामगाव इथं कारखानास्थळी आले असता शेतकऱ्यांनी त्यांना कारखाना ताब्यात घेण्यास तीव्र विरोध केला. दोन शेतकऱ्यांनी अंगावर रॉकेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत असताना पोलीस आणि काही शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. हा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा असल्यानं बँकेनं इतर कोणीही स्वार्थापोटी कारखान्यात राजकारण करू नये असं मत वजनापूर येथील शेतकरी तथा जिल्हा परिषदेचे माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संतोष पाटील जाधव यांनी सांगितलं. तर आमदार प्रशांत बंब यांनी हा कारखाना कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या राहण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. परंतु शेतकऱ्यांनी संयम राखावा, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही आणि आंदोलन शांततेत आणि कायदेशीर मार्गाने करावं असं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं. यानंतर बँकेच्या अधिकाऱ्यांनी येथील शेतकऱ्यांचा उद्रेक पाहून काढता पाय घेतला. यावेळी तालुक्यातून अनेक गावातील शेतकरी स्वयंस्फूर्तीनं आले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील लांजेवार यांच्या उपस्थितीत गंगापूर आणि शिलेगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.
आमची हीच इच्छा आहे का आम्ही सगळे सभासद मिळून आमचा कारखाना स्वतः मालकीत राहावा आणि चांगला चालावा आणि शेतकरी स सरकारीच्या सरकारच्या ताब्यात नसू नये, बँकेच्या ताब्यात नसू नये आणि हा याचं जे काय असेल ते शेतकऱ्याच्या भवितव्याचं चांगलं व्हावं हेच आपलं आशा आहे.
आतापर्यंत जेवढे कारखाने स- क- खाजगी कारखाने हे मालाला भाव देत नाही आणि पैसे पण वेळेवर देत नाही. आजपर्यंतचा हा इतिहास आहे का त्यांचे मागे जेवढे कारखाने जाय का खाजगी कारखाने यांनी हे पैसे दिलेले वेळेवर दिलेले नाही आणि भाव पण दिलेला नाही. एफ एफ आर पीप्रमाणे भाव द्यायला पाहिजे तोही देत नाही आहे. हा असापर्यंतचा इतिहास आहे. म्हणून आम्हाला सहकारावर आजपर्यंतचा विश्वास आहे का सहकारी कारखानाच राहावा, शेतकऱ्यांच्या मालकीचाच कारखाना राहावा आणि शेतकऱ्यांनीच तो कारखाना चालवावा. यासाठी शासनाने नाही का त्याची दखल घेऊन राज्य व न- म- उच्च न्यायालयाने सुद्धा या शेतकऱ्यांच्याच हिताचा निर्णय घ्यावा. आम्ही या शेत ठणकावून शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगतोय.
तर विशेष बाब म्हणून विद्यमान आमदार प्रशांत बंब साहेब यांची राज्यात देशात सत्ता असल्यामुळं हा या कारखान्याचा माफी कर्जमाफीचा जो प्रस्ताव आहे हा सविस्तर शासनाकडे जर सादर केला आणि त्यांनीच जर त्याची पूर्ण शक्ती खर्च करून हा कारखाना कर्जाच्या जाचातून जर ओढला तर तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या मालकीचा होईल. शेतकरी या माध्यमातून आमदार प्रशांत बंब साहेबांना या कारखाना वाचवण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्यासाठी अहोरात्र सहकार्य करीतच आहे. तरीही सत्ता पूर्ण त्यांच्या हातात असताना या ठिकाणी आंदोलन करण्याची खरं तर वेळ नव्हती यायला पाहिजे. तरीही जरी वेळ आली तरी माननीय आमदार साहेबांनी किंवा कारखान्याचे चेअरमन साहेबांनी हा सत्तेच्या जोरावर.